शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी कुणाची ही लढाई आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. काका आणि पुतण्या दोघे देखील पूर्ण शक्तीनिशी लढतायत, पण चेंडू आता विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात आहे. त्यामुळे चेंडू कसा टोलवला जाईल हे पाहावं लागेल. पाहूयात हा रिपोर्ट.
राष्ट्रवादी कुणाची, काका की पुतण्याची? निवडणुकीच्या तोंडावर पक्षचिन्ह गमावण्याची पवार गटाला भीती. शिवसेनेचाच निकष राष्ट्रवादी काँग्रेसला लागू होणार? राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची याची सुनावणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या कोर्टात सुरू आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्ष आणि पक्षचिन्ह गमावण्याची हुरहुर Sharad Pawar गटातल्या कार्यकर्त्यांना लागली. कमी वेळात नवचिन्ह लोकांपर्यंत पोहोचणार कसं असा प्रश्न Sharad Pawar समर्थकांना पडलाय. Ajit Pawar गटाचे अनिल पाटील यांनी निर्णय आमच्याच बाजूनं लागेल असा विश्वास व्यक्त केलाय, तर चिन्ह जाऊ दे मग पुढचं बघूयात असा रोखठोक पवित्रा सुप्रिया सुळेंनी घेतलाय.
अपात्रतेसाठी आता जो काही येणारा निर्णय असेल त्याच्यामध्ये नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रतोद म्हणून मला आत्मविश्वास आहे की न्याय आम्हाला सुद्धा मिळेल.
आदरणीय पवार साहेब साठ वर्षात पाच चिन्हांवर लढले. What's the problem?
मग यावेळी जर त्यांच्याकडे चिन्ह पक्ष गेला तर?
बघूया ना, जाऊ तर दे. भीत्यापाठी ब्रह्म राक्षस. मी नाही घाबरत कोणाला.
ताई, कन्सिडरिंग
मी फक्त माझ्या आईला घाबरते, बाकी कोणाला नाही घाबरत.
कन्सिडरिंग.
शिवसेनेच्या सुनावणीत ठाकरे गटाला जो न्याय लागू झाला तोच न्याय Sharad Pawar गटाला लागू केला जाईल असा अंदाज वर्तवला जातोय. शिवसेना शिंदेंची आहे असा निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळातलं बहुमत विचारात घेतलं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर Ajit Pawar गटाकडे सध्या एक्केचाळीस आमदार आहेत, तर Sharad Pawar गटाकडे अकरा आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनावणीतही नार्वेकर विधिमंडळातल्या संख्याबळाचा आधार घेतील असा अंदाज वर्तवला जातोय. शिवसेनेत लोकशाही पद्धतीनं कारभार नसल्यावर राहुल नार्वेकरांनी बोट ठेवलं होतं. अजित पवारांनी देखील Sharad Pawar मर्जीनुसार पक्षाचा कारभार करत असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान Sharad पवारांना पक्ष आणि पक्षचिन्ह आपल्याकडे राहील असा विश्वास आहे. यापूर्वीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चिन्हावरून असाच वाद झाला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये Sharad Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यांना संगमा आणि तारिक अनवर यांनी साथ दिली होती. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत Sharad पवारांनी काँग्रेसबरोबर आघाडी करण्याचा निर्णय घेतला.
यावेळी पी ए संगमा यांनी काँग्रेसबरोबर आघाडी करण्यास विरोध दर्शवला होता. संगमा यांच्या नेतृत्वाखालच्या गटानं Sharad Pawar यांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी केली आणि अध्यक्षपदी संगमा यांनी स्वतःची नियुक्ती केली. यानंतर पक्षाध्यक्ष म्हणून घड्याळ चिन्ह आपल्याला मिळावं असा दावा संगमा यांनी केला होता. चोवीस वर्षानंतर पुन्हा एकदा पवारांसमोर तोच पेच उभा राहिलाय. पण पवार निश्चिंत आहेत. राष्ट्रवादी कुणाची हे एकतीस जानेवारीला स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत Sharad Pawar गटातले नेते आणि कार्यकर्त्यांची चिंता वाढणार आहे. Bureau report, Saam T V news.